City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
इंजेवाडा शेतातील नाली निकृष्ट दर्जाचे, जिल्हा परिषदचे अधिकारी कोणपर्यंत मध्ये आढळून येतो. भंडारा तालुक्यातील इंजेवाडा गावातील तलाव येथील नाली निकृष्ट दिसून येते. शेतातील लोकांना पाणी मिळणार नाही, ते कॉन्क्रीट रेती कमी, सिमेंट कमी असे करता त्या प्रकारे यावर्षी शेतकऱ्याचं मरण दिसत आहे. प्रशासन घेते चिरीमिरी आणि बांधकाम किती काळ टिकेल याची शाश्वती नाही. फक्त नावाला दिसून येते बांधकाम. कॉन्क्रिटीकरणारा मुद्दामच पाणी टाकले नसून ते कच्चे ठेवण्यात आलेले आहे व नाली बांधकामामुळे अनेक ठिकाणी हार्ड मुरुम न टाकताच मातीवर कॉन्क्रिटीकरण करून कॉन्क्रिटीकरण एक ते तीन इंच करण्यात आले. जिल्हा परिषदच्या दुर्लक्षामुळे यांना तर जात नाही. शेतातील सिमेंट नाली सातशे मीटर निकृष्ट दर्जाची दिसून येते. तुमसर येथील कंत्राटदाराद्वाराला देण्यात आला असून सदर नालीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत आहे. निधीचा भ्रष्टाचार झाल्याचे दिसून येत आहे. हा बांधकामातील भ्रष्ट कॉन्ट्रॅक्ट तसेच तांत्रिक अभियंता यांच्यावर तातडीने वरिष्ठांनी कार्यवाही करावी. नालीचे कॉन्क्रिटीकरण निकृष्ट दर्जाचे आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या नुकसान दिसत आहे. निकृष्ट दर्जाचे बांधकाम चार ते पाच महिन्यात तेच कालावधीत नष्ट होणार दिसून येत आहे. त्या कामाच्या निमित्त आढळून आल्याचे निदर्शनास येत आहे. अभियंत्याच्या मनमानीचे या कामात भ्रष्टाचार असल्याचे दिसून येत आहे. जिल्हा परिषदचे मुख्य कार्यपालन अधिकारी यांनी तातडीने संबंधित अधिकाऱ्यांवर कार्यवाही करावी. समोरचा शेतकऱ्याचे नुकसान यावेळी होताना दिसून येत आहे. वारंवार जिल्हा परिषद अभियंत्याला माहिती देऊनही उडवाउडवीची उत्तरे देतात. सिटी इंडिया न्यूजसाठी भंडारा जिल्हा प्रतिनिधी दिनेश कंगाले.
माझे नाव बालचंद मडावी, धरती आबा बहुउद्देशीय आदिवासी संघटनाचे अध्यक्ष आणि या तलावामधून जो पाट निघालेला आहे तो पाट पाटाला जे सिमेंट लावलेलं आहे ते खालच्या दर्जाचं दिसून येत आहे.
निकृष्ट दर्जाचा दिसतोय, निकृष्ट दर्जाचं बांधकाम दिसून येतं.
खालच्या दर्जाचा आणि निकृष्ट दर्जाचा दिसत आहे. आपल्यासमोर एक उदाहरण देत आहे. याची क्वालिटी बघा, हे आता सुरू झालेलं आहे, हे काम बांधकाम झालेलं आहे आणि ह्या बांधकामामध्ये तुटले फुटलेले आत्ताच तुटलेलं आहे. हे समोर जाऊन काय होतील हे काही सांगता येत नाही. दुसरं म्हणजे ह्या शेतीचे शेती वर झालेलं आहे आणि नाली हे जे पाट आहे हे डीप झालेलं आहे. तर या वरच्या शेतवाल्यांना पाणी कसं पुरवठा होईल याचीच काळजी वाटत आहे. तर त्यांच्यासाठी त्यांनी ब्लॉकेज प्लेट बनवून द्यावं आणि मध्येच होल केलं तर पाणी थांबवून वरच्या बांधाला देता येत आहे.